राज्यानंतर दुसरा नंबर माझ्या राजाच्या राज्याचा लागतो. असं माझ्या राजाने नेमकं काय केलं होतं ऐका. माझ्या राजाने लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये दिले नव्हते, बरोबर आहे ना? छत्रपती शिवाजी महाराजांनी लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये दिले नव्हते, तरीही सुंदर स्वराज्य होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये महिलांना पन्नास टक्के आरक्षण नव्हतं, महिलांना पन्नास टक्के आरक्षण नव्हतं, पण शंभर टक्के संरक्षण होतं. अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये माता माऊल्यांचा किती आदर केला जातो, किती आदर, याची ग्वाही याची ग्वाही तुम्ही आपण द्यावी, यात काय विशेष. याची ग्वाही स्वतः शाहिस्ते खानाने दिलेली आहे. शाहिस्ते खानाने सांगेल मी आपल्याला, चैत्र शुद्ध अष्टमीच्या रात्रीला शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानावरती छापा टाकला. शिवाजी महाराज आले वाऱ्यासारखे, निघून गेले वाऱ्यासारखे. शाहिस्ते खानाच्या फौजेची दानादान छत्रपतीने उडवली. शाहिस्ते खान मरणार होता, पण त्याच्या जीवावरचं त्याच्या बोटावरती निभवलं, तो वाचला पण बोट तुटले. त्याच्या फौजीची दानादान छत्रपतीने उडवली. तेव्हा शाहिस्ते खानाच्या फौजीची दानादान उडवली. शाहिस्ते खानाच्या बहिणीची तरुण मुलगी त्याच्यामध्ये बेपत्ता झाली. तेव्हा शाहिस्ते खानाची बहीण शाहिस्ते खानाजवळ येऊन म्हणते, भाईजान भाईजान मेरी बेटी लापता है, मुझे लगता है शायद सिवा के आदमी उसे ले गए. त्यावेळेला हा शाहिस्ते खान त्याच्या बहिणीला सांगतो, बहिणा बहिणा, शिवाजी राजाची माणसं परस्त्रीला कधी हात नाही लावत, शिवरायांची माणसं परस परस्त्रीला कधी हात नाही लावत. आणि चुकून चुकून जर शिवाजी राजाच्या माणसांनी तुझ्या मुलीला पळवली असेल ना, मग अजिबात काळजी करू नको, कारण तो शिवाजी राजा पोटच्या पोरीसारखी तुझ्या लेकीची काळजी करेल. अरे शिवाजी राजा पोटच्या पोरीसारखी काळजी शत करेल हा विश्वास एका शत्रूला होता. असं सुंदर स्वराज्य माझ्या राजाने निर्माण केलं. म्हणून आजही भगवा झेंडा पाहिला की मनामनातून छत्रपतीची आठवण येते.
हो आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर,
भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर.
जात पातना धर्म मानी तू जगला माणुसकी,
हो जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर.
पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर, हृदयावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.